केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाच्या जवानांकडून खारघरमध्ये एका डॉक्टरसह त्यांच्या कुटुंबियांना बेदम मारहाण झाली आहे. ही घटना दोन दिवसापूर्वी शुक्रवारी रात्री सव्वा दहा वाजता खारघरमध्ये सेक्टर बारा येथील रस्त्यावर घडली. पोलिसांनी दहा ते पंधरा केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाच्या जवानांविरोधात मारहाणी केल्याचा गुन्हा खारघर पोलीस ठाण्यात नोंदविला आहे. मुंबई येथील विमानतळावर सुरक्षेसाठी तैनात असणाऱ्या केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाचे सीआयएसएफ जवान राहण्यासाठी खारघर वसाहतीमध्ये आहेत. शुक्रवारी रात्री जवानांच्या चार बसगाड्या भरून रात्री सव्वा दहा वाजता खारघरमधील प्रणाम रस्त्यावरून जात असताना सीआयएसएफ जवानांच्या एका बसगाडीला डॉक्टर श्रीनाथ प्रकाश परब यांच्या वाहनांनी दाबले. मात्र जवानांची बसगाडी का दाबली याचा जाब विचारण्यासाठी डॉक्टर श्रीनाथ यांचे वाहन थांबवण्यात आले. त्यावेळी डॉक्टर श्रीनाथ यांच्यासोबत वहिनी शर्वरी परब आणि मित्र जयेश सावे हे प्रवास करीत होते. दोनशे जवान असलेल्या चारही बसगाड्या थांबल्यामुळे किमान दोनशे जवान रस्त्यावर उतरले. मात्र त्यापैकी पंधरा जवानांनी डॉक्टर श्रीनाथ यांच्यासह सर्वांनाच मारहाण व शिवीगाळ केली. डॉक्टर श्रीनाथ यांच्या वाहनाची काच सुद्धा फोडल्याचे तक्रारीत डॉक्टर श्रीनाथ यांनी म्हटले आहे.